गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण वर्कआउट करण्यासाठी एक नवीन लोकेशनवरती जातात आणि आपण आपल्यासोबत एक पाच लिटरचा कॅनसुद्धा घेतलेला आहे. ते कशासाठी घेतलेलं आहे तुम्हाला लोकेशनवरती गेल्यावर दाखवूच आम्ही. तर बघूया पुढे काय काय होते ते आपण या ब्लॉगमध्ये बघणार आहोत आज. तर काय हा आहे आपला रोजचा लोकेशन, तिथं आपण वर्कआउट करतो.
तर हॅलो गाईस, आता आपण आपल्या लोकेशनवरती पोहोचणार आहोत. जर तुम्ही इथे येणार असाल तर तुम्हाला मी एक सजेशन देतो, कृपया चप्पल न घालता शूज घाला, कारण की इथे दोन साईडला दरी आहे, रस्ता खूप कठीण आहे. चला दाखवतो तुम्हाला रस्ता.
तर काय तुम्ही बघू शकता रस्ता, एक माणूस चालेल अशीच असाच रस्ता आहे आणि पूर्ण डोंगरावरती वरती येसपर्यंत आपल्या जुन्या लोकेशनवरनं वरती येसपर्यंत सिंगल रस्ताच आहे, एक माणूस चालेल एवढाच रस्ता आहे. आणि या साईडला सुद्धा दरी आहे आणि दुसऱ्या साईडला पण दरीच आहे. तर गाईज आपण आपल्या लोकेशनवरती पोहोचलेलो आहे आणि आता लोकेशनवरती गेल्यावर तुम्हाला समजेल का आपण कॅन कशासाठी आणलेला आहे. तर तुम्हाला अजून एक सजेशन देतो की तुम्ही प्लीज इथं जर येत असाल तर शूजच घालून या, चप्पल घालून येऊ नका, कारण की रस्ता खूप रिस्की आहे, अ, प- दरीत पडण्याची शक्यता असू शकते.
तर गाईज आता तुम्हाला सांगतो हा पा- पाण्याचा कॅन आम्ही कशासाठी आणलेला आहे. इथे कोणते झाडं लावून गेलं आहे पण त्याला पाणी द्यायला कोणी येत नाही. मामा आणि मी त्या दिवशी आलतो नवीन लोकेशन बघायला, तेवढ्या आमची नजर ह्या झाडांकडे गेली. तर तर आम्ही आम्ही दोघांनी डिसाईड केले की आम्ही प्रत्येक प्रत्येक दिवशी इथे व्यायाम करायला येऊ आणि प्रत्येक दोन दिवसानंतर झाडांना पा पाणी टाकू. तर काय आता आपलं पाणी देऊन झालेलं आहे, आता आपण वर्कआउट करूया. तर पहिला पहिला स्टेप आहे रनिंग. चला.
तर काय आता आपली रनिंग झालेली आहे, तर आता मग करू चला.
एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच, एक दोन एक दोन एक दोन एक दोन एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, एक दोन एक दोन एक दोन दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस. स्टार्ट. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस.
तर गाईज, आपल्या झाडांना पाणी द्यायचा task आणि वर्कआउट पूर्ण झालेला आहे. तुम्हाला लोकेशन कशी वाटली ती तुम्ही कॉमेंटमध्ये सांगा. आणि जर आणि जर तुम्हाला या लोकेशनचा पार्ट टू पाहिजे असेल, इथे कसा यायचा, ही लोकेशन कुठे आहे, तर कॉमेंटमध्ये पार्ट टू टाका आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.